खूप दिवसापासून डोक्याला ताप होता, submission submission submission. आता सबमिशनचा डोक्याला ताप पिंडणार आहे. आज शेवटचं submission होतं बरं का. त्याच्यासाठी मस्त आता आम्हाला प्रिंट वगैरे काढायच्या होत्या. त्याच्यासाठी झेरॉक्सच्या दुकानावर गेलो, पण लाईटच गेली होती. त्याच्यासाठी आम्हाला अर्धा एक तास थांबवलं भाऊ झेरॉक्सच्या दुकानवाल्याने. शेवटी लाईट पण आली आणि प्रिंट पण काढून घेतल्या. प्रिंट तर काढून घेतल्या, पण कलर करायचं बाकी होतं ना, त्याच्यासाठी मस्त आम्ही पोरांकडून कलर वगैरे घेतले, पटापट कलरिंग करून घेतली. त्याच्यानंतर कमबॅक करण्यासाठी मस्त स्टिकर वगैरे लावून ठेवले होते. आज भावाला कोणीच भेटलं नाही बरं का स्नॅप काढण्यासाठी. त्याच्यासाठी ना कुत्र्यालाच पकडलं त्यांनी स्नॅप करण्यासाठी. पोरं काय काय करणार काही सांगताच येणार नाही भाऊ. आता थोडं बाहेर जायचं होतं म्हणून टोपी वगैरे घालून घेतली उन्हातानाची. पोरं पहा ना भाई, अभ्यास करायला डायरेक्ट मैदानामध्येच बसून गेले. यांना रूममध्ये कोणतरी काहीतरी क- बोललं वाटतं. त्याच्यानंतर आपल्याला जायचं होतं थोडं बाहेर. आता भावाचं थोडं पार्सल आलं होतं बरं का. पार्सलमध्ये यांनी बासुरी मागवली होती. आता बासुरी वाजतच नाही भाऊ, इतका फुगतोय पण काही वाजतच नाही. तुम्ही ऐका बरं एकदा.
लगे दिख रहे तुम्हारे चल पूरब देख के बता रही है.
बिचारा पोराला मस्त गिफ्ट द्यायचं होतं कोणाला तरी, पण काय करणार आहे आता, बासुरीवाल्याने बी धोका दिला त्याला, बासुरी पण खराब निघाली. जाऊ दे म्हणता काय नको बाबा, पुढच्या वेळेस चांगला गिफ्ट दे. या भावाला सांगितलं मला बी ब्लॉगमध्ये घे म्हणे, पण थोडा हा स्माईल वगैरे किती भारी करतोय पहा ना. आता सी आरला आम्ही आमच्या जीवावर सी आर बनला होता म्हणून त्याच्यासाठी पार्टी घ्यायची होती त्याच्याकडून. पार्टी देण्यासाठी आता थोडं काहीतरी चालायचं ना मोठं. हे काय दहा रुपयाची आईस्क्रीमने खुश करून दिलं, काय करणार आहे.